ए, काय झालं का? ए, हाय का गेली? हाय की तो मला वाटलं झोपली काय की.
हाय, कुठं जाती? झोपते कशाला? वद नीट केलं दळण बांधून ठेवले आता.
मग रोज आबाळाला आवाज भिडणारा आज एवढी कशी काय गरीब गाय, पोटात पाय?
बसली.
हा.
काय करायचं विचार करत बसले.
कशाचा विचार?
सण सुद्धा आलाय आता, सक्रात आली, पण जोडवी करावं म्हणते, पैसा नाही, काय करावं?
मग हाय ते ना जुडे.
हाय ती की, पण आईवाचं सण आलाय म्हणलं तर आईवाचं हाय लेणं करावं, ते काय करावं, गरिबी आपली असली हाय, पैसा तर नाही तर
बर. तु
विचार करते काय करावं काय नाही.
तुमचं बरं बाबा, सण आला जुडवी, सण आला नटायचं, सण आला साड्या, सण आला माहेरला, सण आला कुठं. आम्ही आईचं येड ह्याच्या घरातच बसतो, इथंच भाकर तुकडा खाऊन. हा.
आता हाय ते हाय बायाशींच नटायचं दिवस असतात, बायाशींच सण आला म्हणले की सकरात आले की कुकाला पुन्हा पाटल्या चुडं घालायचं, सकरातीला जुडवी करायचं, सोनं नाणं नाग नसताना आपण जोडवी तर पायात चांगली बोट भरून असली की बरं वाटतं, सण असले वाटतं जरा बायांना बी.
आमचं सण बी ना. तुझं खरं आहे सगळं ग, पैसाच नाही, काय करते आता? माझ्याजवळ बी नाही तर अगं तुला दिलं असतं.
आता कवा 2 वर्ष झाले की करून मग पाक झिजली ती, म्हणलं करावं ते जरा ह्या तर सणाला.
तुला दिलं असतं 100 200 500 म्हणा, पण माझ्याजवळ बी नाही ते.
अहो चांदी मुलकाची मागली, शेदनशेत काय माती येते, अर्धा भार सुद्धा घ्यायच नाही यावं.
मग आता
सोनं तर पाक ते आबळाला टेकले टेकले, त्याच्यावरची चांदी झाली, काय करा.
मग राहू दे एवढं वर्ष आहे याच्यावरच.
आता तसंच करावं लागते, काय करायचं.
माझ्याकडे बी नाही तर आल दिलं असतं तुला पण 100 500, पण माहेरला जाते काय मग?
काय करावं माहेरला तर जाऊ सारखं.
ये जा फिरून, जोडवी राहू दे निदान आनंद तर. जोडवी काय आण म्हणत नाही मी.
नाही, त्यासाठीच तुम्ही पाठवतात सर, माहेरला जाते का म्हणजे आता काय मग.
नाही, मी कशाला काय म्हणतोय, तुझ्या तुझ्या मनात बघ, पण आपला आनंद तर साजरा करून ये. हम्म?
सक्रातीला जाते की मग आता काय करायचं आधी मध्ये जाऊन.
मग इथं कोणी करायचं सकरात तुझी?
सकरात माझी माझी तिथंच करायची असते, बाया कुठं असेल तिथं बायानी करायची साजरी, काय नसतं त्याला.
पण 2 दिवस राहते काय?
घरी करा म्हणून काय नियम नसतो.
2 दिवस का राहते का मग?
2 दिन 3 दिवस असते सकरात, काय होते मग.
पण 2 दिवस राहते का तिथं?
मग काय होते.
आणि आम्हाला इथं
काय घ्यायचं, तुमची लेक हाय, करून घालल गे करल गे. माझी बी आई वाट बघते, माझी लेक येईल करल सणासुदीला.
मग मग आईला जी म्हणाय मग.
आय असती व, पण तिचे ते अजून एका लेकाचं व्हायचं जायचं आहे, करायचं आहे ते पोराचं लगीन, त्याचं त्यांचं मागं परपंच आहे.
मग आता इकडे यायला इकडे म्हणलं लग्नात तिथं काय नडत हसतं तिथं.
तिथे बी करल त्या पोराला भाकरी ती घालाय ना ग.
ये म्हणा इकडेच घेऊन 4 दिवस राहा म्हणाय, तुला बी सुख लागल, लेकाला बी सुख लागल.
सुख लागायचं काय तर होऊ द्या म्हणा, पण त्यांची गुरं जित्रा बायती गावभर शेळ्या आहेत त्या.
तू रडायला लागली काय?
रडती कशाला बाई? चांगल्या घर.
ए बाय, ए ए ए, मला बी रडवची लय. बघू इकडे, बघूया हस बघू. नाही नाही, मला वाटलं मला रडवती काय कोणास ठाऊक. हा.
आणि रडायला काय करायचं? रडून घालायच्या लायकीच राहिलं नाही आपलं, काय करायचं सोनं चांदी, मग काय करायचं?
अवघडच आहे सगळं.
बघा की आता गरिबांनी काय करायचं? श्रीमंत लोक एक घालते ती नटते ती, गरिबांनी काय करावं?
आपण तसंच नटायचं कोरडच, काय होत त्याला?
आपण घालायचं असलं डुप्लिकेट, काय करायचं कानातलं पायातलं.
बर, ते सोन्याचं आहे की.
भिकारने बसलं.
ते सोन्याचं आहे की कानातलं मी घेतलं की शिर्डी विकून मध्ये इकलेली तेव्हा गेल्या वर्षी, नाही पडल्या वर्षी मध्ये इकलेली.
टॉप्स सोने सगळ्या.
त्याला काय एवढं असतंय त्यात? काय काय घाव तर काय.
गहू नीट केले तर दळण आणायचं पीठ संपलं, उद्या पुरतं हाय पीठ म्हणलं तर वर्गा काढावा आज.
बर.
हम्म.
अगं मला बी एक ड्रेस आणा म्हणतो, आहे तर का शापाश तुझं?
आता माझ्यापाशी कुठं आहे ते? काल होतं ते ते पोरांनी नेलं नाही काय?
बरं केलं.
आता कुठलं देऊ तुम्हाला?
मग ती काय कर, ये म्हणा त्यांना तिकडं, सगळेजण आपण पोळ्या बिळ्या खाऊ जरा मस्त.
हम्म.
हां.
ती येत नाही आता तर येऊन गेली जत्राला.
मग तू मध्ये तर गेलती, मग तुझं काय गटोळ आहे का सारखं मग?
मला जा वाटतंय, मग काय करावं?
हं, फोनवर ही कर की, व्हिडिओ कॉल कर की, दिसते मग.
दिसल्यावर पोट भरतं का?
हां.
दिसल्यावर नुसतं पोट भरतं का?
मग बोलायचं मग.
बोलायचं.
हं?
मग रोज बोलतोच की फोनवर.
मग जवळ जाऊन काय मग?
मग आई बाप आहे तर वर जायचं यायचं.
हं? हं.
हम्म.
जाई चक्कर जा घ्या.
शेळ्यांना गवत आणायचं आहे अजून, गवत जायचं गवताला.
मग असं इथं बसले येतं का मग? चल मी तुला इथं काढला अगोदर.
येतो.
हं.
चल ना मग लगेच चहा करते, जाऊ दोघं जण गाडीवर आणू वज एक बांधून.
कुठं नाही?
आणायचं आपल्या बागातलं, शेजारच्या बागातलं काढून.
अबे चल गे उठ बघ.
तर मग चार चार वाजले जांभळ्या येते जायला.
मग आता ध्यान झालं त्यात आता.
हो का?
हं.
काय अहो.
कसलं तोंड केलं एवढं एवढं बारीक? हं?
मग आता सांगते तर विचार करते म्हणून, मग आता दोन बारीक होणार नाही तर मग काय होणार? आता रोज कालवा केल्यावर बी म्हणता कालवा लय करते बाय, बोंबलती.
हं.
आता मायानं बोलती तरी बी म्हणता अजून लयच बारीक वांड केले.
नसलं तर नसलं, त्याला काय असतं?
वाटतं ब, पण लोक लय लागल्यावर आपल्याला बी असं वाटतं.
लोकांचं लय बघून ये, हं. आपलं कसं असेल तसं असेल, लोकांची रस करून ये.
उठ की चा कर.
वाटतं माणसाला जीवाला नटावत वाटतं की हाय तवर, पुन्हा पुन्हा काय विषय आहे सांगा बरं.
आणि नसल्यावर चालत नाही का?
हा?
नसल्यावर आयुष्य काय चालत नाही का? राहत नाही का?
आयुष्य नसल्यावर काय?
हा, जोड ते सोनं नसलं.
सोनं नसल्यावर म्हणा.
<laughs> हा?
वाटतं घालावते लोकांच्या बायका नटते त्या.
नटवट नटवट.
हं?
तिची बाईक कशी, ही कशी, ती कशी, मी कशी.
मग
नाही पण लय आज बारीक तोंड केलं ग जरशा गायवानी. हा.
कशी काय करते?
मग कशी करते?
माझ्या आईला बी मिळलं नाही सोनं, मला बी नाही.
काय काय लोक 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 खरंच रडायला लागली काय मग?
मग काय करा?
नाही, पाणी आले डोळ्यात आवा. हा? रडती रे, रडती रे, हसून रडती रा. हा.
मग आता मोठ्यानं रडू काय?
हसून रडायला लागली तू. काय वाईट वाटलं ग तुला एवढं?
गरिबीच वाईट वाटलं.
बर बघू. खरंच हसून रडती राव ह्यो.
<laughs>
गरिबीच वाईट वाटलं काय?
हम्म.
गरीब कोणी दिली?
देवान.
हं? देवान कशाला, देव कशाला ते आपण हात पाहिलेले कशाला गरिबी ते.
हम्म.
कामाला जावं.
जातेच मग, जात नाही का? बसून खाते.
हं?
कामाला गेल्याशिवाय खाय तर मिळते का?
घे की 2-4 एकर जमीन अजून. हं? बापाला बापाला घे म्हणाव त्यातली निमी घेऊन दे म्हणा, आपण निमी घेऊ.
काय दात देऊ का पाडून?
मग येते श्रीमंती.
होय तर.
<laughs>
तुमच्या बाना कमवून ठेवलं नाही का तुम्हाला? तुम्हाला कळलं नव्हतं का आधी मग?
हा, आता घेऊ आपण का.
आता घेऊ आता. मग माझ्या बाना घेतली की त्यांच्या त्यांच्या लेखापुरती आहे की त्यांना.
मग लेक कोणाच्या?
जावयांना द्यायचं म्हणल्यावर कसं होईल?
ए मला नको होतोय तो नावावर कर.
काय गरज नाही, जावायला दिली का आणि लेकीला दिली काय?
मग तू कोणाची आहे? सवतीची आहे काय?
सवतीची नसली तरी पण आहेच की.
हं?
माझ्या नावावर केल्यावर तुम्ही आलाच की त्यात.
ए नाही, तुझं सेपरेट नाव तुझं, मला काय सुद्धा नको.
तसं असतं होय.
माझं न रस सुद्धा टाकू नको.
हम्म.
हं? काय सांगतोय?
हम्म.
काय बी घोई करत बसते मनात आणते. उठ चल चल चाकर मला जा चल गवत्याला. ऐ चल. काय तर मनात आणतो लोक रोज खाऊ का चिरू का खाऊ का फाडू का करते. आज चक्क रडा लागली, लय वाईट वाटला. होय ऐ गप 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 रड ग, बघ गप रड ग. ए गप रड घ्या ग. चल उठ याडपाट कुठली. उठ उठ चल चल चल.